शिवसेनेला अखेरचा जय महाराष्ट्र ठोकत साळुंके म्हणाले, मी शिवसेनेत काम करत होतो. भाजपा शेतकरी आणि लोकांच्या प्रश्नांबद्दल मी काँग्रेसच्या नेत्यांकडून गेलो तेव्हा त्यांच्या कार्यकर्त्यांना जी वागणूक दिली जाते त्या पद्धतीनं आम्हाला ही वागणूक देण्यात आली. आज शिवसेनेबद्दल काही बोलायची वेळ नाही, मी वेळ आल्यास नक्की यावर बोलेन. मी कधी माझी श्रद्धा लपवली नव्हती, असं मत अभय साळुंके यांनी यावेळी व्यक्त केले. दरम्यान अमित देशमुख यांनी त्यांचे काँग्रेस पक्षात स्वागत केले. यामुळे काँग्रेस पक्षाला मोठी मदत मिळेल अशी आशा व्यक्त केली आहे. सामान्य लोकांसाठी लढणारा नेता असल्याने आम्हाला निश्चित फायदा होईल. निलंग्यात होणारी लूट आता भरून निघेल असं मत अमित देशमुख यांनी व्यक्त केले आहे. यावेळी अशोक पाटील निलंगेकर उपस्थित होते. जनता न्यूजसाठी लातूर.
आज मी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षामध्ये माझ्या निलंगा मतदारसंघातील आणि संपूर्ण जिल्ह्यातील सगळ्या सहकारी मित्रांसह, शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांसह, शिवसैनिकांसह प्रवेश करण्याचा निर्णय जाहीर केलेला आहे आणि लवकरच 2 एप्रिलला निलंग्यामध्ये आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब, आमचे आदरणीय माजी मुख्यमंत्री डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब, अमित भैया देशमुख साहेब, बसवराज पाटील मुरुमकर साहेब आणि प्रदेश काँग्रेस सरचिटणीस आदरणीय अशोकराव पाटील निलंगेकर साहेब, पक्षाचे दोन्ही जिल्हाध्यक्ष आदरणीय बेदरे साहेब, मोईजभाई आणि पक्षाच्या सर्व नेत्यांच्या साक्षीनं तिथं 2 एप्रिलला मी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये सर्व सहकाऱ्यांसह, जिल्हाभरातील सर्व सहकाऱ्यांसह प्रवेश करणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये या लातूर लोकसभेमध्ये आणि जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकवणं, काँग्रेस पक्षाला विजयी करणं हे आणि आमच्या सर्व नेत्यांना हात बळकट करणं हेच आमचा उद्देश राहील.
शिवसेना सोडण्याचं कारण दादा?
शिवसेनेची युती झाली ना, त्यामुळे शिवसेनेचा 4 वर्षे ते भाजपशी भांडले, भाजपच्या चुका सांगितले आणि ते आयत्या वेळी तत्वाची मुरड घालून केवळ राजकारणासाठी त्यांनी युती केली. ती मला आणि महाराष्ट्रातल्या हजारो लाखो शिवसैनिकाला मान्य नाही, त्यामुळे आम्ही हा प्रवेश घेतलाय. आणि आता ह्या प्रवेशामध्ये फक्त शिवसेनेतलेच नाही, भाजपमधले सुद्धा आणि इतर पक्षातले सुद्धा अनेक पदाधिकारी कार्यकर्ते जिल्हाभरातले जे माझ्या संपर्कात आहेत ते 2 एप्रिलला त्या ठिकाणी प्रवेश करतील निलंग्यामध्ये.
किती आहेत? किती
अंदाजे किती संख्या असेल?
किती सैनिक?
आता आमची जी रचना आहे निलंगा मतदारसंघातली ती सर्वच्या सर्व 98% रचना त्या ठिकाणी काँग्रेसमध्ये प्रवेश करते. त्यामुळे आकड्यात असं काही सांगता येणार नाही, पण हजारोच्या संख्येनं तो प्रवेश होईल.
काँग्रेसचे तुम्ही आपलं ह्याचे नेते होतात शिवसेनेचे, आता एका कार्यकर्ता म्हणून काम करणार का नेता म्हणून काम करणार?
मी आयुष्यात कधीच स्वतःला नेता मानलेला नाही. मी जनतेचा एक सेवक आहे, कार्यकर्ता आहे आणि लोकांच्यासाठी लढणं हे माझं कर्तव्य आहे. मी लढवय्या सैनिक आहे, मी लढत राहणार.